नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व फार्मिंग वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत, तुम्ही जर शेडनेटमध्ये नर्सरी करत असाल तर ऊन कमी करण्यासाठी शेडनेटच्या आतमध्ये स्ट्रक्चर कसं उभं राहायचं, तसंच पावसापासून वाचवण्याकरता बेडवरती स्ट्रक्चर कसं उभं राहायचं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही हे जे पाहत आहे हे एक शेडनेटमध्ये नर्सरीचं स्ट्रक्चर आहे. या स्ट्रक्चरमुळे तुमच्या रोपाची क्वालिटी व गुणवत्ता खूप छान येते. शेडनेटमध्ये तुम्ही जेव्हा असं स्ट्रक्चर उभं करायचं आहे तुम्हाला, तर सहा मीटरच्या गाल्यामध्ये तुम्ही हे उभं करू शकता. सहा मीटरच्या गाल्यामध्ये असा फायदा होतो, तीन मीटरवरती एक सपोर्ट पोल मधात येतो, त्यामुळे जे तुम्ही आडवे बघत आहे हे पोल बरोबर तीन तीन मीटरचे लागले जातात आणि स्लोपसुद्धा असा व्यवस्थित होतो. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोनोनेट किंवा टेपनेट ही टाकायची आहे. टेपनेट जर टाकली तर खूप छान होईल, कारण टेपनेटमुळे हा जो स्लोप राहतो या स्लोपमुळे तुमचं पाणी व्यवस्थित खाली उतरून जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे नर्सरीमध्ये बेड बनवाल त्या बेडवरती विडमॅट टाकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं स्ट्रक्चर बनवायचं आहे. एक सहा एम एमची सयाक घ्यायची आहे आणि तिला दोन्ही बाजूला रोवून दो दोरीच्या साहाय्याने असं स्ट्रक्चर उभं करायचं आहे. या स्ट्रक्चरमुळे तुमचा असा फायदा होईल की तुम्हाला ब्लॅक बॉक्समध्ये न ठेवता यावर जर ठेवलं आणि अशा पद्धतीनं तुम्ही पन्नीने त्याला कवर केलं तर तुम्ही तुमच्या रोपाची उगवणशक्तीसुद्धा जास्त होईल आणि पाण्यापासूनसुद्धा याचा बचाव होईल. अशा पद्धतीने तुम्ही क्वालिटी रोपांचं उत्पादन शेडनेटमध्ये कमी खर्चात म्हणजे जुगाड करून घेऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्या भेटीला येतच राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.